भरपूर आहे, पण साऱ्याच आश्रमात साधू पुरुष मिळतात अशातला प्रकार नव्हे. राजकर्ते अनेक आहेत, राज्यही अनेक आहेत, पण सारेच राजकर्ते आदर्श पात्र ठरले अशातला प्रकार नव्हे. आणि म्हणूनच हा राजकर्ता राजा चित्रांगद अहोरात्र झटण्याचं कार्य सदैव करतोय. अस्थिरं जीवितलोके अस्थिरं धनमेव हि, अस्थिर पुत्र दारस्वं धर्म कीर्तिर्द्वयं तुल्यम्. माणसानं आचरणात आणलेला धर्म अशाश्वत आहे, पुत्र पत्नी अशाश्वत आहे. मग या विश्वात शाश्वत ते काय? तर आचरणात आणलेला धर्म आणि सखोल केलेली कीर्ती, त्या कीर्तीच्या उच्चतम शिखरावर मानानं विराजमान होण्यासाठी हा अवंती नगरीचा राजकर्ता राजा अहोरात्र झटण्याचं कार्य सदैव करतोय. खरंच माणसाच्या मृत्यूनंतर स्वर्ग लोकाच्या ठिकाणी पाप पुण्याची गणना केली जाते. यदा कदाचित आमच्या मृत्यूपश्चात आम्हाला नरकात जावं लागलं तरी सुद्धा त्या गोष्टीचं दुःख आम्हाला होणार नाही, कारण जन्माला येण्याच्या पूर्वी 9 महिन्याचा दीर्घ कालावधी काढलाय तो आम्ही स्वर्गात, आणि तोच स्वर्ग म्हणजेच माझ्या आईचा गर्भ, तोच स्वर्ग म्हणजे माझ्या आईचा गर्भ. आई माझी गुरु, आई माझी कल्पतरू, मायेचा सागरू आई माझी. आ म्हणजे आत्मा, ई म्हणजे ईश्वर. ज्या माऊलीनं प्रसूती काळाच्या अनंत यातना भोगून मला जन्म दिला ती माझी मातृदेवता होय. म्हणून माझा प्रथम नमस्कार माझ्या मातृदेवतेला. मातृदेवो भव, मातृदेवो भव, मातृदेवो भव. हाताच्या बोटाला धरून ज्यांनी चालायला शिकवले, त्यांच्या पवित्र वीर्यातून माझी निर्मिती झाली. आपल्या अंगा मांसावर खेळून ज्यांनी मला लहानाचं मोठं केलं ती माझी पितृदेवता होय. माझा दुसरा नमस्कार माझ्या पितृदेवतेला. पितृदेवो भव, पितृदेवो भव, पितृदेवो भव. 12 वर्षाचा प्रचंड कालावधी गुरुआश्रमात आम्ही घालविला. अस्त्र शस्त्राचं ज्ञान गुरुदेवतेकरवी प्रस्थापित करून घेतलं. विविध प्रकारच्या युद्धात आम्ही पारंगत झालो. हे सारं श्रेय मला मिळालं हे गुरुमुळे. आणि म्हणून माझा तिसरा नमस्कार माझ्या गुरुदेवतेला. गुरुदेवो भव, गुरुदेवो भव, गुरुदेवो भव. कळू लागल्या दिनापासून एक निष्ठतेनं ज्या देवतेची भक्ती मी केली, आचरणात भक्ती करून सदैव त्या देवाला भुजलं भजलं, ती माझी देवता होय. त्याच देवाच्या कृपा आशीर्वादानं कोणत्याही गोष्टीचं संकट माझ्यावर ओढावत नाही. गजांत लक्ष्मीचं राजवैभव माझ्या चरणाशी लोटांगण घेतंय. एवढंच कशाला, त्याच देवाच्या कृपा आशीर्वादानं आलेलं संकट अरिष्ट दूर होत आहे. विजयाची खडगा मी जरूर प्राप्त करतोय. त्याच देवाला माझा कोटी कोटी प्रणाम. ओम नमः शिवाय. हरि ओम नमो नारायणाय. ओम नमः शिवाय. साऱ्या देव देवतांना नमस्कार वाचून झाला. सारे राजकर्ते अतिथी आसनावर बसले. मग यावेळी आपल्या सुधर्म सभेला प्रारंभ करावा.
त्या सुराचा आश्रय घेता नारायण नारायण. त्या सुराचा, त्या सुराचा, त्या सुराचा आश्रय घेता भाव तिथे मिळतो, भाव तिथे मिळतो. हरी नित्य जिथे हरी नित्य जिथे हरी नित्य जिथे
आमच्या नाटकात इतकी होते.
ओम नमो सूर जिथे रंगतो श्री हरी नित्य जिथे मागते श्रीहरी नीत जिथे मागते श्रीहरी नीत जिथे.
माझ्याकडे जास्त जास्त कडे रस्त्यामध्ये वाटत. काय वाटत मग आता कोणाकडे गेलो.
हे माझ्या नारायणा, तुझं नामस्मरण करता करता केव्हाच माझी पावलं या अवंतीनगरीपर्यंत वळली. मग आपण आलेल्याची जाणीव राजा चित्रांगद यांना करून द्यायलाच हवी. आणि म्हणून
अरे वा, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुदेव महेश्वरः गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
शुभाने मंगलचा आशीर्वाद, दैव कल्याण.
आज दीन भाग्याचा म्हणायला हरकत नाही. कित्येक कालावधीनंतर तुमचं मूर्तिमंत दर्शन मला लाभलं. देवऋषी नारद मुनी या अतिथी आसनावर विराज.
राजकर्त्या, अरे तुझ्या राज दरबारात माझी पावलं काय वळली?
काय हा
तू मला बसायला सांगतोयस, माझा आदेश सोडत करतोयस, पण सांप्रतच्या परिस्थितीत मी बसायला आलो नाही. एका विशिष्ट हेतून या तुझ्या राज दरबारापर्यंत माझी पावलं वळली.
राज दरबारात तुमची पावलं पडली याच्या मुळाशी कारण आहे. मग देवऋषी नारद मुनी लवकरात लवकर कारण सांगा. हा राजकर्ता निश्चितपणे पूर्ण करेल.
मग तुला ऐकायचं असेल तर ऐक म्हणतो.
हा
तयाचा भव भया भयाने राज हे थरथरणे सारे. तयाचा भव भया भयाने राज हे थरथरणे सारे.
राज्य थरथरतंय.
तरी तू तारक राजा बाळा हीच आला हला राजा असुर मातला जन्म जगी हाला हला असुर मातला.
कोण असा निर्माण झालाय? देवऋषी नारद मुनी, काय तुमच्या मुखात हे शब्द येत आहे? कुणीतरी असून माझ्या राज्याच्या ठिकाणी थैमान घालतोय. लहान लहान मुलांच्या माना तराजो चिरण्यासाठी तो तत्पर होतोय. माझ्या भोळ्या भावळ्या जनतेला छळण्याचं काम कार्य
थांब राजकर्ता, मी असं म्हटलं नाही की त्याने अजून मानात चिरलंय.
हा
तो तुझ्या राष्ट्र वेशीवर आहे.
हा
जर का त्याने तुझ्या राज्यात प्रवेश केला तर जो जो व्यक्ती त्याच्या नजरेसमोर येईल त्या प्रत्येक व्यक्तीची चिरफाड करेल, प्रत्येकाला रक्ताच्या धारा करेल.
माझ्या हस्ते जे कार्य घडणार आहे ते कार्य तुम्ही मला कथन केला, पण माझ्या गुप्त प्रयोगाकडून मला या गोष्टीची थोडी सुद्धा कल्पना झाली नाही. पण देवऋषी नारद मुनी, तुमचं आगमन मला झालं. वेळोवेळी सूचित तुम्ही मला करत आला.
नक्की.
यावेळी ज्याप्रमाणे तुम्ही सूचित केला त्याचप्रमाणे हा राजकर्ता जागेनिशी निश्चलित राहील.
हा वाढ.
राज दरबारचा त्याग करेल. राष्ट्र वेशीवर उभा राहून जो कोणी असुर थैमान घालतो त्याला शेवट केले. तुमचा मंगलमय आशीर्वाद माझ्या गुप्त भाग्यावर.
देवा नारायणा, हा राजकर्ता गेला आपल्या प्रजेच्या रक्षणासाठी. याच्या कर्तव्यात याला यशप्राप्ती होऊ दे, यशप्राप्ती होऊ दे, यशप्राप्ती होऊ दे. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी, केव्हा मला भेटसी अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट अनंत युगाच्या नारायणा रे, केव्हा मला भेट. जीव हा तळमळे तुझ्याच साठी, नारायण नारायण. जीव हा तळमळे, जीव हा तळमळे, जीव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी, केव्हा मला भेटसी अनंत युगाच्या नारायण रे, केव्हा मला भेट युगाच्या नारायण रे, केव्हा मला भेट अनंत युगाच्या नारायण रे, केव्हा मला भेट. चरणी काया हिलोळाया, नारायण नारायण. चरणी काया, चरणी काया, चरणी काया हिलोळाया, अर्पण मी केली, अर्पण मी केली अनंत युगाच्या नारायण तेव्हा मला भेट. अनंत युगाच्या नारायण तेव्हा मला भेट. जीव हा तळमळे तुझ्याच नारायण नारायण. शिव हा तळमळे, शिव हा तळमळे, शिव हा तळमळे तुझ्याच साठी, कोठे मला भेटसी, केव्हा मला भेटसी. अनंत युगाच्या नारायण, केव्हा मला भेटसी. अनंत युगाच्या नारायण, केव्हा मला नारायण.